बदलापूरकरांसाठी आता महत्त्वाची बातमी आहे. जर तुम्हीही रेल्वे प्रवासी असाल तर ही बातमी शेवटपर्यंत नक्की बघा. आता जर तुम्हाला रेल्वेने प्रवास करायचा असेल, ट्रेन पकडायची असेल तर तुम्हाला आता होम प्लॅटफॉर्मचा वापर करावा लागणार आहे. अर्थातच जो आपला जुना प्लॅटफॉर्म नंबर 1 आहे तो काही दिवस इथे बंद करण्यात येणार आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. जर तुम्ही रेल्वे प्रवासी असाल तर आजची ही बातमी संपूर्ण बघा. प्लॅटफॉर्म नंबर 1 जो आहे आपला जुना प्लॅटफॉर्म नंबर 1, तर जर आपण बघितलं तर त्या साईडचा प्लॅटफॉर्म आहे तो पार्ट आता बंद करण्यात येणार आहे. आणि अर्थातच जर तुम्हाला ट्रेन पकडायची असेल तर आता होम प्लॅटफॉर्मचा वापर करावा लागणार आहे. संपूर्ण बातमी काय आहे या लाईव्हच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. बदलापूरकरांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. बदलापूरवरून ट्रेन पकडत असाल तर होम प्लॅटफॉर्मचा वापर करावा लागणार आहे. कारण सगळ्यांचीच मागणी होती की बदलापूर शहरामधील जे रेल्वे स्थानक आहे ते अत्याधुनिक करण्यात यावं आणि त्यासाठी सरकते जिने, डेक, लिफ्ट सुरू करण्यासाठी जे आहे प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर फेसिंग टाकून हा प्लॅटफॉर्म कायमस्वरूपी बंद होणार आहे. आणि त्याचनंतर जर बघितलं तर जर तुम्हाला आता ट्रेन पकडायची असेल तर तुम्हाला हा होम प्लॅटफॉर्म जिथे सध्या आपण आता उभं आहोत, थोडंसं पुढे जाऊया जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. तर हे आपलं तिकीट घर आहे. अगदी वैशाली टॉकीजच्या समोरचा जो आपला पुढचा जो प्लॅटफॉर्म आहे जो नवीन झालेला आहे होम प्लॅटफॉर्म आपला, तर तुम्हाला आता तिथून ट्रेन पकडावी लागणार आहे. अर्थात आपला जो जुना प्लॅटफॉर्म होता 1 नंबरचा प्लॅटफॉर्म, म्हणजेच त्या साईडचा प्लॅटफॉर्म जिथे तुम्हाला लाल आणि व्हाईट कलरच्या जे आहेत आपल्याला इथे कलर्स मारलेले दिसत आहे, हा जो आपला प्लॅटफॉर्म आहे त्याचा जो अर्धा भाग आहे या साईडचा 1 नंबरचा, तर तो आता बंद करण्यात येणार आहे. कारण आपलं जे रेल्वे स्थानक आहे त्याला अत्याधुनिक रेल्वे स्थानक करण्याची आपण मागणी केली होती. त्याचमुळे सरकते जिने झाले, लिफ्ट झाले, डेक झालं, याचं काम आता हाती घेण्यात येणार आहे आणि त्यामुळे त्या साईडचा जो पार्ट आहे आता बंद करण्यात येणार आहे. अर्थात जर तुम्हाला कर्जत साईडची ट्रेन पकडायची असेल म्हणजेच याच प्लॅटफॉर्मवरून, तर या जिन्याच्या त्या साईडचा जो भाग आहे तो तसाच राहणार आहे, परंतु या साईडला फेसिंग आता लावण्यात येणार आहे. आणि अर्थातच हे जे काम आहे आपण बघितलं तर याच्यासाठी जे आहे आज रात्री या कामासाठी मोठा असा जो आहे 12 तासांचा मेगा ब्लॉक सुद्धा घेतले जाणार आहे. आज रात्रीपासून 12 तासांचा मेगा ब्लॉक सुद्धा आपल्याला याच कामांसाठी इथे घेतले जाण्याची दिसून येणार आहे. म्हणजेच अर्थातच उद्यापासून तुम्ही फक्त होम प्लॅटफॉर्मचाच वापर करू शकता. जशी की सगळ्यांचीच मागणी होती की बदलापूर शहरामधलं आपलं जे रेल्वे स्थानक आहे ते अत्याधुनिक करण्यात यावं, म्हणजेच ज्या सुखसुविधा आहेत त्याचबरोबर जे आपले सरकते जिने आपण त्याला बोलतो, तर ते जिने इथे बसवण्यात यावं आणि त्याचंच काम जे आहे आता हाती घेण्यात आलेलं आहे. पुन्हा आपण बघत आहात कर्जतची ट्रेन आता आलेली आहे, तर त्या साईडनी तुम्ही प्लॅटफॉर्म नंबर 1 वरून त्या साईडचा जो पार्ट आहे 2 नंबरचा तिथून तुम्ही गाडी पकडू शकता. परंतु जर आपली ट्रेन या प्लॅटफॉर्मला आली तर त्या साईडनी तुम्ही ट्रेन पकडू शकत नाही, तुम्हाला होम प्लॅटफॉर्मचाच वापर करावा लागणार आहे.
एकदम सोप्या भाषेमध्ये रेल्वे प्रवाशांना समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. पुन्हा एकदा बघूया, हे आपलं वैशाली टॉकीज आहे. वैशाली टॉकीजच्या अगदी समोर आपण उभा आहे. हा आहे आपला होम प्लॅटफॉर्म. तुम्हाला उद्यापासून होम प्लॅटफॉर्मचाच वापर करावा लागेल जर तुम्हालाही आता जर ट्रेन पकडायची असेल तर. सगळ्याच रेल्वे प्रवाशांना, सगळ्याच बदलापूरकरांना आणि नागरिकांना अशी विनंती करण्यात आलेली आहे रेल्वे प्रशासनाकडून की या कामासाठी तुम्ही सुद्धा सहकार्य करायला पाहिजे, कारण रेल्वे स्थानक जर अत्याधुनिक हवं असेल तर सुखसुविधा वाढवण्यासाठी काही कालावधी लागणार आहे. आणि त्यासाठी जर बघितलं आपण पुन्हा एकदा संपूर्ण माहितीवरती नजर टाकूया. बदलापूरकरांसाठी महत्त्वाची बातमी आहे. बदलापूरवरून ट्रेन पकडत असताना आता होम प्लॅटफॉर्मचा वापर तुम्हाला करावा लागणार आहे. सरकते जिने, डेक आणि लिफ्ट सुरू करण्यासाठी प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर फेसिंग टाकून हा प्लॅटफॉर्म कायमस्वरूपी बंद होणार आहे, असंच आपल्याला रेल्वे प्रशासनाकडून माहिती मिळालेली आहे. त्यानंतर प्रवास सोयीचा होण्यासाठी प्रवाशांनी या निर्णयाला सहकार्य करण्याचे रेल्वे प्रशासनाने आपल्याला आवाहन केलेले आहे. आज रात्री या कामासाठी घेतला जाणारा मेगा ब्लॉक सुद्धा आपण बघू शकता की आज जे आहे या कामासाठी मेगा ब्लॉक असणार आहे. उद्यापासून फक्त तुम्ही होम प्लॅटफॉर्म वरूनच ट्रेन पकडू शकता. त्याचा आशा करतो की संपूर्ण जी बातमी आहे तुम्हाला नक्कीच समजली असेल. सध्या आपण होम प्लॅटफॉर्मवरती उभं आहोत आणि होम प्लॅटफॉर्मवरतूनच तुम्हाला उद्याच्या दिवसापासून तुम्ही ट्रेन पकडू शकतात. अर्थात जर या साईडला बघितलं आपण तर फेसिंग लावण्यात येणार आहे आणि हा जो प्लॅटफॉर्म आहे आता कायमस्वरूपी बंद करण्यात येणार आहे. अजून थोडं ट्रेन नाही आली तर आपण बघूया. इथे जिथे आपल्याला लाल आणि पांढऱ्या कलरचा कलर दिसत आहे, पट्ट्या पट्ट्या दिसत आहेत, तर हा जो प्लॅटफॉर्मवरून तुम्ही ट्रेन पकडत होता तो प्लॅटफॉर्मवरती आता इथे फेसिंग लावण्यात येणार आहे आणि हा प्लॅटफॉर्म बंद करण्यात येणार आहे. म्हणजे तुम्ही इथून आता ट्रेन पकडू शकत नाही. जर तुम्हाला ट्रेन पकडायची असेल प्लॅटफॉर्म नंबर 1 वर येणारी तर तुम्हाला होम प्लॅटफॉर्म वरूनच ट्रेन पकडावी लागेल. अर्थातच हा जो निर्णय आहे आता तुम्ही उद्यापासूनच, तुम्हाला आजपासून हे काम चालू होणार आहे, म्हणजे आज रात्रीपासून, आणि त्यासाठी मेगा ब्लॉक सुद्धा ठेवण्यात आलेला आहे. जर तुम्हाला ट्रेन पकडायची असेल तर तुम्ही होम प्लॅटफॉर्मवरून ट्रेन पकडावी लागेल. वारंवार सांगतो आहे, त्यामुळे काहीही मिसअंडरस्टँडिंग क्रिएट करू नका. व्यवस्थित जो लाईव्ह चालू आहे, जे आम्ही बोलत आहोत, व्यवस्थित समजून घ्या. प्लॅटफॉर्म बंद होणार नाहीये, तर तुम्हाला होम प्लॅटफॉर्मवरून तुम्ही ट्रेन पकडू शकता. फक्त तो जो जुना प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावरती फेसिंग लावण्यात येणार आहे. अजून काही माहिती हवी असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट सेक्शनद्वारे तुमच्या प्रतिक्रिया देऊ शकता आणि रेल्वे प्रशासनाला तुम्ही सुद्धा सहकार्य करा, कारण जर तुम्हाला अत्याधुनिक रेल्वे स्थानक पाहिजे असेल तर सहकार्य करणं हे गरजेचं आहे. अजून काही माहिती हवी असेल तर तुम्ही प्रतिक्रिया नक्कीच देऊ शकता. बघत रहा आपले बदलापूर. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिलसह प्रतिनिधी स्वप्नाली. धन्यवाद.